नमस्कार मी सैप नदा सांगोला नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस करता निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहत आहे आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगोला नगर, नगर परिषद निवडणुकीमध्ये एकूण एकाहत्तर अर्ज आम्हाला प्राप्त झालेले आहेत त्यापैकी पाच अर्ज हे नगराध्यक्ष पदासाठी आलेत आणि सहासष्ट अर्ज हे नगरसेवक पदाकरता आम्हाला प्राप्त झालेले आहेत वार्ड निहाय सदर जे अर्ज आहेत ते पुढील प्रमाणे आहेत वार्ड क्रमांक एक मधून सात अर्ज आले वार्ड क्रमांक दोन मधून नऊ वॉर्ड क्रमांक तीन मधून आठ वार्ड क्रमांक चार मधून तीन वार्ड क्रमांक पाच मधून पाच अर्ज आले वॉर्ड क्रमांक सहा मधून सहा अर्ज आले वार्ड क्रमांक सात मधून पाच अर्ज आले वॉर्ड क्रमांक आठ मधून शून्य अर्ज आले आज वॉर्ड क्रमांक नऊ मधून सहा अर्ज आले वॉर्ड क्रमांक दहा मधून नऊ आणि वॉर्ड क्रमांक अकरा मधून आठ अर्ज आले नगराध्यक्षपदांचे जे अर्ज प्राप्त झालेले त्यापैकी माने आनंदा गोरख यांचा अपक्ष अर्ज आलेला आहे माने राणी आनंदा यांचाही अपक्ष अर्ज आलेला आहे नागणे स्वप्नील विश्वंभर यांचा अपक्ष अर्ज प्राप्त आहे मदने दीपक बाळासाहेब बसपाकडून यांचा अर्ज प्राप्त झालेला आहे खति फिरोज फजलुल यांचा अपक्ष असा अर्ज प्राप्त झालेला आहे उद्या हा शेवटचा दिवस असणार आहे उद्या सकाळी अकरा ते तीन या वेळेपर्यंतच संबंधित उमेदवारांना आपला अर्ज सादर करता येईल निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी सगळ्यांना मी करू इच्छितो की सगळ्या उमेदवारांनी इच्छुक उमेदवारांनी सकाळी लवकरात लवकर अकरा वाजता अर्ज आणावा आपला तपासून अर्ज माझ्याकडे सादर करावा जेणेकरून दुपारी तीन वाजता होणारी गर्दी टाळता येईल सोबतच उद्या फक्त एक उमेदवार आणि त्याच्यासोबत एकच सूचक अनावश्यक गर्दी टाळण्यासाठी आणि तहसील कार्यालयामध्ये जिथे निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कक्ष आहे या कक्षामध्ये खूप कमी जागा असल्यामुळे आज आ, सदर जागेमध्ये काम करताना कर्मचारी आणि उमेदवार यांनाही त्रास होत होता आणि जागा जागे अभावी आम्ही निर्णय असा घेतलेला आहे की उद्या फक्त एक उमेदवार आणि एकच सूचक त्यांचा नामनिर्देशन पत्रासोबत येईल मी सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो की सगळ्यांना समान संधी मिळावी आणि प्रत्येक उमेदवाराला आपला अर्ज दाखल करण्याची संधी मिळावी याकरिता आपण सकाळी लवकरात लवकर येऊन अर्ज सादर करून प्रशासनात सहकार्य करावे आणि दुपारी तीनची वाट बघू नये अशी मी विनंती करतो धन्यवाद